आर कार गाव, इथं आर म्हटलं की कार उत्तर येणारच की. आणि आता आर कार गावच्या निवडणुका म्हणजे परत कोयाळ उठणारच की. <laughs>
मायला तारीख डिक्लेअर झाली तेरा सप्टेंबर.
तेरा सप्टेंबरला निवडणूक डिक्लेअर झाली ना. हा.
निवडणुकीची तयारी सुरू झाली आणि तुला पहिल्याच दिवशी यायला उशीर का झाला रे?
ए मात्रे, आपली आहे हा?
बोल की.
सगळ्यासनी पाचशे हजार, तुला दीड हजार.
माझं नाव काय?
बंड्या.
नुसतं बंड्या नाही ग, बंड्या पेप्सी.
अय्या बंड्या तू. अरे बंड्या तू.
अरे जाधवाच्या शाळेत नवीन मॅडम आल्या म्हणा, लय झाक आहे.
अहो भाऊ, इथं गांडीला घासायला निवडणूक आल्या त्या, कुठं मॅडम आणि फॅडम बघत बसला तुम्ही?
हॅलो, हा सविता मॅडम, हा हा रवी भाऊ बोलतोय.
गेली पस्तीस वर्ष राजकारणात काय आम्ही शेट नाही उपटली.
पस्तीस वर्ष झालं या अंगावर गुलाल नाही.
आता जाधव लय उड्या मारायला लागलाय बाबा, बघा जरा त्याच्याकडे. तुला देह महत्वाचा आहे का देव?
देवा काय पण कर, यंदा आमच्या पॅनलचा सर्व विजय झाला पाहिजे. अरे अरे ग्रामपंचायतीचा सरपंच जाधव.
आईचा येड झाव्या तुझ्या.
ए जाऊन या चल.
तुमच्या ठेवा तीस घर आहे त्याच्यात तीस.
जर गडबड केली ना असा गांडीत पाय घालील ना गरा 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 फिरवी.
सोडवलंच पाहिजे. अरे भाऊ आहेस तू माझा.
बंड्या, सविता माझी आहे, तिला काही बोलायचं नाही. पण मी तिला आज विचारल्याशिवाय जाणार नाही. रवी भाऊ, आज मी तिला विचारणार आहे. सविता,
सविता, ओ सविता मॅडम.
जाधवानं पाण्यात जाळ लावलाय.
आता तर कोयाळ उठणारच. दोघंच्या दोघं मावा खाऊन आलाय आणि पाठीभर गु खावा गु.